मित्रांनो नमस्कार. आज आपण कोणत्या काळामध्ये कोणता शब्द वापरला पाहिजे या संदर्भातील आपला आजचा हा व्हिडिओ आहे. इंग्लिश बोलताना कोणत्या काळामध्ये कोणता शब्द असला पाहिजे, आपल्याला त्या शब्दाचा अर्थ माहीत आहे पण त्या काळामध्ये कोणता शब्द वापरला पाहिजे हे समजले की तुम्हाला इंग्लिश आलेच म्हणून समजा. असेच आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा काळजीपूर्वक पहा. एकदा की तुम्हाला समजले की कोणत्या काळामध्ये कोणता शब्द वापरायचा आहे की तुम्हाला नंतर इंग्लिश आलेच म्हणून समजा. आपण इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न करतो पण इंग्लिश बोलताना आपल्याला अचूक शब्द कोणता त्या क्षणी वापरायचा हे समजत नाही. यामध्ये खूप वेळा कन्फ्युजन होते. अशा खूप जणांचे मला मेसेज आले की सर, मला त्यावेळी कोणता शब्द वापरायचा हे समजत नाही. त्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ आहे. आजचा आपला व्हिडिओ वर्तमान काळामध्ये म्हणजे प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळामध्ये आणि भविष्यकाळामध्ये कोणता शब्द वापरला जातो, आपल्या डेली लाईफमध्ये आपण बोलतो त्या संदर्भातील आहे. चला तर व्हिडिओ चालू करू. I do, I did, I will do. मित्रांनो, I do कधी वापरलं जातं, I did कधी वापरलं जातं, I will do कधी वापरलं जातं हे आपण पाहतोय आता. I do म्हणजे मी करतो. मी करतो हे वर्तमान काळातील क्रिया आहे. I did, मित्रांनो, भूतकाळामध्ये कायम क्रियापदाचं दुसरं रूप वापरलं जातं. कायम लक्षात ठेवा, भूतकाळामध्ये क्रियापदाचं दुसरं रूप वापरलं जातं म्हणजे तुमची घटना करून झालेली आहे त्या असेल त्यावेळी क्रियापदाचं कायम दुसरं रूप वापरलं जातं. I do, डूचं क्रियापदाचं दुसरं रूप आहे I did म्हणजे मी केले. I will do, मी करेन. मित्रांनो, भविष्यकाळामध्ये जर वाक्य करायचं असेल तर कायम विल हा शब्द वापरला जातो. कायम लक्षात ठेवा मित्रांनो, इथे एक रूल आहे, भविष्यकाळामध्ये विल आणि क्रियापदाचं पहिलं रूप वापरलं जातं. क्रियापदाचं पहिलं रूप. I go म्हणजे मी जातो. गोचं दुसरं रूप काय? वेंट. I went म्हणजे मी गेलो. घटना घडून गेली आहे. मला जायचं आहे, कसं म्हणायचं? I will go, मी जाईन. I will go म्हणजे मी जाईन.
माझ्याकडे आहे, माझ्याकडे होते, माझ्याकडे असेल असं असेल तर आपण कसं बोलायचं? माझ्याकडे आहे, I have. माझ्याकडे आहे. हॅवचं दुसरं रूप म्हणजे भूतकाळातील. माझ्याकडे होते, माझ्याकडे होते म्हणजे I had. माझ्याकडे असेल म्हणजे I will have. मी आहे, मी होतो, मी असेन. मी आहे म्हणजे I am. मी होतो, I was. मी असेन, I will be. मी असेन. मित्रांनो, आपण जर एखाद्याकडे पैसे घेतले असतील किंवा एखाद्याला दिले असतील किंवा द्यायचे असतील असे असेल तर आपण कोणता शब्द वापरला पाहिजे त्या संदर्भातला आता आपला आजचा पुढला वाक्य आहे. चला तर पाहू. I pay. I pay म्हणजे मी पैसे देतो. मी पैसे दिले आहेत. मी पैसे दिले आहेत कसे म्हणेन? I paid. मी पैसे दिले. I paid. Paid हे क्रियापदाचं दुसरं रूप आहे. पैसे देतो, मी पैसे दिले आणि मी देईन. देतो, दिले, देईन. I will pay. मी पैसे देईल. मी भेटतो, मी भेटलो, मी भेटेन. मी भेटतो म्हणजे I meet. मी भेटलो म्हणजे घटना घडून गेलेली आहे. I will meet. मी भेटेन. I will meet. मी भेटेन. तर मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप खूप एनर्जी भेटते मला. तरी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. I believe, माझा विश्वास आहे. I believed, मी विश्वास ठेवला. I will believe, मी विश्वास ठेवीन. मी आणतो, मी आणले, मी आणीन. कसं म्हणायचं? मी आणतो म्हणजे I bring. मी आणले, I brought. मी आणीन, I will bring. मी लिहितो, मी लिहिले, मी लिहीन. मी लिहितो म्हणजे घटना वर्तमान काळातली आहे. त्या ठिकाणी काय येणार? I write. I write म्हणजे मी लिहितो. मी लिहिले आहे, I wrote.
म्हणजे मी लिहिले. I will write. मी लिहीन. I sit. मी बसतो. I sat. मी बसलो. I will sit. मी बसेन. I start. मी सुरुवात करतो. I started. मी सुरुवात केली. I will start. मी सुरुवात करेन. I show. मी दाखवतो. I showed. मी दाखवले. I will show. मी दाखवेन. I hear. मी ऐकतो. I heard. मी ऐकले. I will hear. मी ऐकेन. I play. मी खेळतो. I played. मी खेळलो. I will play. मी खेळेन. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटतील. I run. मी धावतो. मी धावलो. I ran. I will run. Me धावेन. I like. मला आवडते. I liked. मला आवडले. I will like. मला आवडेल. I talk. मी बोलतो. I talked. मी बोललो. I will talk. मी बोलेन. I turn. मी वळतो. मी वळलो. I turned. मी वळेल. I will turn. I seem. मला वाटते. I seemed. मला दिसत होते. I will seem. मला वाटेल. I help. मी मदत करतो. I helped. मी मदत केली. I will help. मी मदत करीन. I came. मी येतो. I came. मी आलो. I come. मी येईन. I want. मला पाहिजे. I wanted. मला हवे होते. I will want. माझी इच्छा असेल. I keep. मी ठेवतो. I kept. मी ठेवले. I will keep. मी ठेवीन. मी सुरुवात करतो. I begin. मी सुरुवात केली. I began. I will begin. मी सुरुवात करेन. I give. मी देतो. I gave. मी दिले. I will give. मी देईन. I tell. Tail म्हणजे सांगतो. I tell. मी सांगतो. I told. मी सांगितले. I will tell. मी सांगेन.
I take, मी घेतो. I took, मी घेतला. I will take, मी घेईन. I see, मी पाहतो. I saw, मी पाहिले. I will see, मी बघेन. I use, मी वापरतो. I used, मी वापरले. I will use, मी वापरेन. I find, मी शोधतो. I found, मला सापडले. I will find, me शोधेन. I work, मी काम करतो. I worked, मी काम केले. I will work, मी काम करीन. I call, me call करतो. I called, me phone केला. I will call, me phone करेन. I try, मी प्रयत्न करतो. I tried, मी प्रयत्न केला. I will try, मी प्रयत्न करेन. I need, मला गरज आहे. I needed, मला गरज होती. I will need, मला लागेल. I say, मी म्हणतो. I said, मी म्हणालो. I will say, मी म्हणेन. I make, मी बनवतो. I made, मी बनवले. I will make, मी बनवीन. I know, मला माहीत आहे. I knew, मला माहीत होते. I will know, मला कळेल. I think, मला वाटते. I thought, मला वाटलं. I will think, मी विचार करेन. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. आणि तुम्हाला कोणता जर डाऊट असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, नक्कीच मी त्या संदर्भातला व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला इंग्लिश सुधारण्यासाठी प्रयत्न करेन.